शासनाकडून नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागातील आदिवासी बांधवांची चेष्टा. 34 कोटींचा सावरदीगर पूल 2009 पासून अपूर्णच. पुलाचे काम त्वरित पूर्ण न केल्यास नर्मदा बचाव आंदोलनाच्या मेधा पाटकर यांचा आंदोलनाचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग सावऱ्या दिगर येथील बहुचर्चित रखडलेल्या पुलाबाबत नर्मदा बचाव आंदोलनाच्या मेधा पाटकर यांनी खंत व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिला आहे. 2005 साली सतीश भिंगारे अशासकीय समितीद्वारे पाहणी करून सावऱ्या दिगर या बुडीत क्षेत्राची पाहणी करून पुनर्वसन न करता पूल बनवून दळणवळणाची सोय करावी यासाठी शासनाला प्रस्ताव करण्यात आला होता. या प्रस्तावास शासनाकडून मंजुरी मिळून 34 कोटी रुपयांचा निधी आला होता. 2009-2011 पर्यंत या पुलाच्या कामाला सुरुवात झाली होती. मात्र यानंतर या पुलाच्या कामाला शासनाकडून दुर्लक्ष केले गेले. यामुळे या नर्मदा काठाच्या आदिवासी भागात होडीच्या साहाय्याने नर्मदा पार करून आदिवासी नागरिकांना दळणवळण करावे लागते. गेल्या वर्षी पूरपरिस्थिती असल्यामुळे होडी पलटून एका बालिकेचा देखील मृत्यू झाला होता. यावर्षी होळीनिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सामाजिक कार्यकर्ते, सिने कलाकार सावऱ्या दिगर येथे होडीच्या साहाय्याने पोहोचले. यावेळी मेधा पाटकर यांनी एवढ्या वर्षापासून या दुर्गम भागातील पुलाचे काम रखडलेले असल्यामुळे खंत व्यक्त करत पूल निर्माण कार्य त्वरित करावे, अन्यथा आंदोलन करू असा इशारा शासनाला दिला आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
ताई, हा पूल गेल्या अनेक वर्षापासून बनतच आहे, बनतच आहे, बनतच आहे. काय म्हणाला आपण?
बनतच नाही आहे. आज सावऱ्या दिगर धडगाव तालुक्यातलं नदी किनाऱ्यातलं नर्मदेत अर्ध बुडालेलं गाव, तिथल्या होळीसाठी आम्ही सगळे सगळे आलो आहे. वरिष्ठ पत्रकार, कलाकार, मध्य प्रदेशचे विस्थापित आणि सर्व. आणि काय पाहतोय, या बोटीमध्ये तरुणांना आम्हाला घेऊन जावं लागतंय का? 2005मध्ये सतीश भिंगारेजी, आनंद कपूरजी असे अत्यंत जाणकार लोक यांची समिती बनली होती. कारण सावऱ्या दिगरचे 6 पाडे बुडितात आणि 9 पाडे बुडिताच्या बाहेर, त्यामुळे त्यांचा सगळा संपर्क तुटला. एकदा येताना बुडीत आलं होतं, गर्भवती बाई पण इथेच बाळंत झाली होती. आणि सावऱ्या दिगरचे हे 9 पाडे, तसंच बमाणा आहे, त्याच्या पुढे काही लोक अजूनही सादरीमध्ये आहेत, काही जण उर्ध्यामध्ये आहेत.
भादल आहे, या सगळ्या गावांसाठी या पुलाचा फार मोठा उपयोग होणार होता. आणि हा रिपोर्ट त्यांनी 2005मध्ये दिला, अगदी तांत्रिक ज्ञान असणाऱ्यांनी, आणि सरकारने होकार देऊन त्याच्यासाठी बजेट आयोजित करून हे काम सुरू केलं आणि आजपर्यंत हे काम तसंच पडलेलं आहे. काय म्हणावं, किती व्यर्थ गेला आहे खर्च आणि कधी पूर्ण होणार, तोपर्यंत ठेकेदार किती बदलणार, त्यांचा ठेका किती खर्चाचा वाढणार, हे सगळं प्रश्नचिन्ह आहे. पण हा अन्याय नाही, हा अत्याचार आहे. आदिवासींचा असा संपर्क तोडणं आणि त्यांना पुनर्वसित केलं नाही कारण त्यांना बुडिताचे बाधित मानलं नाही, मग त्यांना ह्या सगळ्या सोयी नको का करून द्यायला? हाच मुद्दा अगदी मणिबेलीपासून भादलपर्यंतच्या गावाचा आहे. जे लोक उरलेले आहेत बुडिताच्या बाहेर त्यांचं काय? मध्य प्रदेशात सुद्धा अनेक गावांमध्ये छोटे मोठे टापू बनलेले आहेत, त्यांचं काय? हे सगळं धोरणामध्ये असताना, पुनर्वसनाच्या कायद्यामध्ये असताना यांना वगळण्यात आलेलं आहे आणि वंचित ठेवण्यात आलेलं आहे. सरकार एवढी तरी संवेदना असली पाहिजे. अनेकदा या मुद्द्यावर संवाद होऊन सुद्धा काम पुढे जात नाही आहे, हे फार दुःखद आहे आणि आम्ही आता गप्प बसणार नाही, हाच मेसेज आपण आता सरकारला आवेदनामार्फत दिला पाहिजे.